सर्वसाधारण सभा आपली आज या ठिकाणी होत आहे. दरवर्षीप्रमाणे आपण साधारण वर्षभराचा अहवाल, आढावा आपण सभासदांसमोर या ठिकाणी मांडत असतो. या वर्षीचा जर आपण अहवाल बघितला तर या वर्षीचं दूध संकलन बघितलं तर आपण 12.5 कोटी लिटर, 12 कोटी 51 लाख लिटर दूध संकलन आपलं या वर्षी झालेलं आहे. गेल्या वर्षीपेक्षा जवळजवळ 50 लाख लिटरनी ते वाढलेलं आहे. आणि या वर्षात मार्च एंडपासून ते आत्तापर्यंत साधारण आपलं दूध वाढायचा काळ हा मे महिना, जून, मे महिना आणि जून महिन्याचा पहिला आठवडा असतो. तर ह्या वर्षामध्ये मे महिन्यामध्ये आपण 4 लाखाचा टप्पा पार करू असं चित्र त्या ठिकाणी निर्माण झालं. मात्र आपल्याला परिस्थिती माहिती आहे की पाऊस लवकर सुरू झाला 20 दिवस आणि 3.95 पर्यंत, 3,95,000 असं उच्चांकी उत्पादनापर्यंत आपण त्या ठिकाणी टप्पा गाठला. 2-4 दिवस जर पाऊस उशिरा आला असता तर आपण 4 लाखाचा टप्पा या वर्षामध्ये पूर्ण केला असता. तर अशा पद्धतीने दूध संकलनामध्ये आपल्या चांगली वाढ त्या ठिकाणी झालेली आहे. दूध खरेदी रुपये आपण जर बघितलं तर 404 कोटी रुपयाची दुधाची खरेदी आपली झालेली आहे. याचा अर्थ की 404 कोटी रुपये आपल्या दूध उत्पादकांच्या खिशामध्ये वर्षभरामध्ये आपल्या दूध संघाच्या माध्यमातून त्या ठिकाणी गेलेलं आहे. म्हणजे किती मोठं अर्थकारण हे आपण आहे आपल्या लक्षात येईल. 400 कोटी रुपये वर्षाला आपल्याला उत्पादकांना या माध्यमातून मिळतात. दूध विक्री आपण जर बघितली तर 371 कोटी .53 लाख एवढी या वर्षामध्ये झालेली आहे. दुधाचं पॅकिंग जर आपण बघितलं तर थोडंसं अंशतः कमी झालेलं आहे, 4 कोटी 55 लाख, जे 4 कोटी 66 लाख होतं ते 55 लाख झालेले आहे. म्हणजे साधारण ॲव्हरेज दररोजचं 2,000 ते 2,500 लिटरची विक्रीवर त्या ठिकाणी परिणाम झालेला आहे. मी वेळोवेळी त्याचे कारण सांगत असतो. आपल्याला माहिती की चहा पूर्वी आपण चहाच्या छोट्या छोट्या टपऱ्या त्या ठिकाणी होते, छोटी छोटी दुकानं असायचे. मात्र आता चहाची पद्धत बदललेली आहे. अमृततुल्य ही संकल्पना आली आहे. येवले अमृततुल्य, सरपंच, उपसरपंच आणि अमृततुल्यामध्ये जो चहा बनतो त्याच्यामध्ये शक्यतो म्हैस दुधाचा वापर त्या ठिकाणी केला जातो. आणि बाजारात आज अशी परिस्थिती, म्हैस दुधाला एवढी मागणी आहे मात्र दूध उपलब्ध नाही आणि गाय दूध जास्त झालेलं आहे, असं चित्र आज मार्केटमध्ये त्या ठिकाणी आहे. दुसरं एक चहाच्या बाबतीतच आणखी एक त्या ठिकाणी पुढे आलेलं आहे, ते म्हणजे शहरात काही आता शहरात ते फॅड होतं, ते म्हणजे कोरा चहा. कोरा चहा प्यायचं सगळ्यांनी, हे शहरापुरतं मर्यादित होतं. मात्र आता हे फॅड आपल्या गावापर्यंत आलेलं आहे. ग्रामीण भागात आपण सकाळी बसलो आता तर कोरा चहा मागतो आणि एखाद्या दूध उत्पादकाच्या घरी गेलं, त्याच्या घरी बाहेर गोठा असतो, 100 लिटर डेअरीला दूध घालत असतो, मात्र तो आपल्याला घरी गेला कोरा चहा घेणार का विचारतो. आणि त्यातही आता ते फॅड म्हणजे त्याला ते लिंबू वगैरे कापून लिंबू घेणार का. तर अशा पद्धतीने हे दुधाची मागणी कमी व्हायची हे काही कारण आहेत की दुधाचं कन्झम्पशन कमी होत चाललंय. आपण जे आपल्या लक्षात येईल, गावात किती आपण कोरे चहा घ्यायला लागलो हे आपल्या लक्षात येईल. आणि त्यामुळं स्पर्धा तर आहेच, पण मात्र हा थोडा फरक त्यामध्ये आलेला आहे. मात्र ओव्हर एकंदर आपले स्थिर त्या ठिकाणी विक्री टिकून आहे. दुग्धजन्य पदार्थांच्या बाबतीत जर आपण बघितलं तर विक्री आपली यावर्षी चांगल्या पद्धतीने वाढलेली आहे. 148 कोटी, म्हणजे जवळजवळ 150 कोटीच्या आसपास आपण दुग्धजन्य पदार्थांची विक्री त्यामध्ये झालेली आहे. पावडरचा देखील त्यामध्ये समावेश आहे. मात्र सर्वच उत्पादनं आपले दही, ताक, लस्सी, पेढा हे सर्व असेल, ह्या चीज आहे, आपल्या चीजमध्ये भरघोस वाढ झालेली, एकंदर उपपदार्थांमध्ये चांगल्या पद्धतीने वाढ त्या ठिकाणी झालेली आहे. उलाढाल आपण जर या वर्षीची आपली बघितली, मी 2 वर्षापूर्वी सांगितलं होतं की आपण 500 कोटीचा टप्पा त्या ठिकाणी पार केलेला आहे. या वर्षी आपण 551 कोटीपर्यंत आपली उलाढाल त्या ठिकाणी झालेली आहे. म्हणजे आपला हा चढता आलेख उलाढालीचा आहे. उलाढाल वाढणं म्हणजे व्यवसाय वाढणं त्याचा अर्थ होतो आणि चांगल्या पद्धतीने हा वाढता आलेख आपला राहिलेला आहे. आणि एकंदर जर सर्व आकडे बघितले तर आपली संस्था ही चांगल्या प्रगतीपथावरती आपण चाललेलो आहोत. आणि म्हणूनच आज राज्यभरात आज कुठं जरी गेलं तर संगमनेर तालुका दूध संघाचं नाव त्या ठिकाणी घेतलं जातं. आज आपण तालुका दूध संघाच्या बाबतीत नंबर 1 ला राज्यामध्ये त्या ठिकाणी आहोत. आणि हे सर्वच संस्थांच्या बाबतीत आहे. कारखाना आपला घ्या, शिक्षण संस्था आपला घ्या, शिक्षण संस्था तर आपल्याला ऍडमिशन आपल्याला माहिती आहे, बाहेर कॉलेजेसमध्ये ऍडमिशन मोकळे आहेत, तिथं कोणी जात नाही, मात्र आपल्याकडे एवढी गर्दी आहे कारण की संस्था चांगल्या आहेत, पद्धती चांगल्या आहेत. आणि म्हणून आपल्या सगळ्या संस्था राज्यभरामध्ये त्या ठिकाणी नावलौकिक आहे. आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात स्वर्गीय दादांनी या संस्थांची स्थापना त्यांच्या जुन्या सहकार्यांनी मिळून या संस्था स्थापन केल्या, घडवल्या, उभ्या केल्या. आणि गेले 40-45 वर्ष आपले सर्वांचे नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात साहेब या संस्थांचं नेतृत्व करतायत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्या ह्या संस्था चाललेल्या आहे आणि यशस्वीपणे चाललेल्या त्या ठिकाणी आहे. आणि आज संगमनेर जर आपण बघितलं तर महाराष्ट्रात संगमनेरचं नाव घेतलं तर एक विकसित तालुका, एक समृद्ध तालुका म्हणून आपली ओळख त्या ठिकाणी आहे. संगमनेरच्या सहकारी संस्थांची वेगळी ओळख राज्यभरामध्ये आहे. आपल्या सहकार म्हणलं तर एक सहकाराची पंढरीच आपल्या संगमनेरला राज्यामध्ये समजली जाते. ही आपली आतापर्यंतची ओळख त्या ठिकाणी आहे. हे सर्व उभं करायला, हे नाव मिळवायला 50 वर्षाचा काळ गेलेला आहे. आज आपली सभा बघितली तर 48वी आपली सभा आहे, कारखान्याची तर त्यापेक्षा जास्त आहे. म्हणजे हा एवढा काळ हे सर्व करायला लागलेला आहे. मात्र आपण गेल्या एक वर्षापासून जे चित्र आता सध्या बघतोय की संगमनेरचं नाव महाराष्ट्रात गाजतंय, पण कशासाठी गाजतंय हे वेगळं सांगायची गरज नाही. टीव्हीला आपल्या बातम्या सारख्या येत आहेत, संगमनेरच्या बातम्या सारख्या महाराष्ट्राच्या सगळ्या चॅनलला चालू आहेत. मात्र दुर्दैवाने ते बातम्या कशासाठी चालू आहेत हे आपल्याला मी वेगळं सांगत बसणार नाही. मात्र जे 40-50 वर्ष जे नाव उभं करायला आपल्याला जो काळ लागलेला आहे ते ते नाव कमी करण्याचं काम गेल्या वर्षभरामध्ये चाललेलं आपण बघतोय. आणि हे खरं तर आपण सर्वांनी हे जाणून घेतलं पाहिजे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याचबरोबर या वर्षभरामध्ये आपण अनेक नवीन प्रकल्प हाती घेण्याचा मानस आपण आहे, विषयामध्ये आपण ते मांडलेला आहे. चीज प्रकल्प आपला पूर्वीचा आहेच, मात्र त्यामध्ये मागणी वाढल्यामुळं त्याची क्षमता आपल्याला वाढवायची आहे, काय आधुनिकरण त्याच्यामध्ये करण्याचं या वर्षी आपण करणार आहोत. फ्लेवर्ड मिल्क, यापूर्वी आपण फ्लेवर्ड मिल्क म्हणजे आपलं काचेच्या बाटलीत जे फ्लेवर्ड मिल्क आपण बनवत होतो, मात्र आता बाजाराची मागणी बदललेली आहे. पेट बॉटलमध्ये, प्लास्टिकच्या बॉटलमध्ये त्याची मागणी आहे, त्याची कॉस्टही कमी आहे आणि वाहतुकीला देखील ते सोपं आहे. डीलर लोकांची मागणी आहे, ग्राहकांची मागणी आहे, त्याच्यामुळं पेट बॉटलचा फ्लेवर्ड मिल्कचा प्लांट लावण्याचं आपण यावेळेस ठरवलेलं आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे सौर ऊर्जा प्रकल्प, सोलर प्रोजेक्ट. आज विजेची परिस्थिती बघितली तर दिवसेंदिवस विजेचा खर्च वाढत चाललेला आहे, युनिटचे दर वाढत चाललेले आहे. संघाला जवळजवळ 6-7 कोटी रुपये लाईट बिल वर्षाला त्या ठिकाणी भरावं लागतं आणि यावरून आपल्याला लक्षात येईल की हा किती मोठा खर्च आहे. तर आम्ही गेल्या 2 वर्षापासून खरं तर सौर ऊर्जेचा प्रकल्पाचा अभ्यास करतोय, त्याचा पाठपुरावा आपण करतोय आणि आपण यावर्षी तो बसवण्याचा निर्णय घेतोय. तो बसवल्यानंतर साधारण 18 ते 20 लाख रुपयाची दर महिन्याला बचत होणार आहे. म्हणजे वर्षाला 2 कोटी रुपये लाईट बिल आपलं त्या ठिकाणी वाचणार आहे. आणि हा प्रकल्प साधारण 4 वर्षात त्याची फिजिबिलिटी आहे, तो प्रकल्प म्हणजे नील होणार आहे. तर 5 वर्ष जरी धरले तरी हा खूप मोठा फायदा आपला त्यामध्ये होणार आहे. तर या संचालक मंडळाने आम्ही याच्यावर त्या ठिकाणी निर्णय केलेला आहे. ज्या पद्धतीने संघ सोलरचं त्या ठिकाणी करणार आहे, तसंच आपण डेऱ्यांना देखील गेल्या वर्षी परिपत्रक काढून डेऱ्यांना आपण सूचना त्या ठिकाणी केली होती आणि बऱ्याच डेऱ्यांनी, जवळजवळ 20-25 डेऱ्यांनी सोलर प्रकल्प त्या ठिकाणी बसवलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये बचत त्या संस्थांची त्या ठिकाणी चालू आहे. जय मल्हार दूध डेअरी हिवरगाव पावसेने 8 किलोवॅटचा सोलर प्रकल्प बसवलेला आहे. भोलेनाथ कसारवाडीनी 15 किलोवॅटचा बसवलेला आहे. भागवत बाबा चिकणीनी 15 किलोवॅटचा बसवलेला आहे आणि चंदापुरी दूध संघ या ठिकाणी राणेसाहेब या ठिकाणी बसले, सर्वात मोठा 40 किलोवॅटचा सौर ऊर्जा प्रकल्प त्यांनी बसवलेला आहे. साकूरच्या वीरभद्रांनी 30 किलोवॅटचा बसवला आहे. आणि जिथं जिथं हे बसले तिथला अनुभव जर आपण बघितला तर लाईट बिल जवळजवळ नील झालेला आहे. एक साधारण आपल्या माहितीसाठी मी आपले इथं बऱ्याच संस्थांचे प्रतिनिधी आहेत, त्यांनी जर संस्थेला त्या ठिकाणी बसवला, 2000 लिटरचं बल्क कूलर जर आपला असेल तर त्याला महिन्याला साधारण 1200 युनिट त्या बल्क कूलरला लाईट बिल त्या ठिकाणी पडतं. युनिटचा दर हा 11.5 ते 12 रुपये आजचा त्या ठिकाणी आहे. त्याप्रमाणे आपल्याला सरासरी 14 ते 15 हजार महिन्याला बिल येत असतं. आणि जर आपण त्याला आपल्याला 2000च्या याला 10 किलोवॅट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प आपल्याला बसवणं गरजेचं आहे. त्याचं साधारण किंमत 4 कोटी 63 लाख रुपयेपर्यंत त्याची किंमत जाईल. आणि जर आपण हा बसवला तर आपलं संपूर्ण बिल त्या ठिकाणी नील होईल. 500 रुपये फक्त जो चार्ज असतो मीटरचा तो आपल्याला येईल. आणि हे जरी आपण कर्ज स्वरूपात काढून जरी केलं तरी हे परवडण्यासारखं आहे, कारण की त्याचा जर आपण हप्ता बघितला, 3 वर्षात हा प्रोजेक्ट नील होऊ शकतो आणि त्याचा हप्ता साधारण 10,000 रुपये येईल. तरी तुमचं लाईट बिल जे भरायचं त्याच्याऐवजी हप्ता भरायचा आणि तरी 4,000 रुपये तुमचे बचत त्या महिन्यामध्ये होणार आहे. तर अशा पद्धतीने अतिशय चांगल्या पद्धतीने सोलर प्रोजेक्ट आहेत. माझी इथल्या संस्थांच्या प्रतिनिधींना विनंती आहे की आपण सोलर प्रोजेक्टचा सर्वांनी त्या ठिकाणी विचार करावा. आम्ही त्यामध्ये सहकार्य काही करता येईल का, आपण तो प्रयत्न करू. बँकांच्या माध्यमातून कर्ज उपलब्ध करण्यासाठी आपण त्या ठिकाणी मदत करू. तर अशा पद्धतीने या आपण हा प्रकल्प सर्वांनी करण्याची त्या ठिकाणी व्यवस्था करावी. आपल्या गाव पातळीच्या संस्था त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने कशा त्याचे बळकटीकरण होईल, त्याचं मजबूतीकरण कसं होईल, सशक्त आणखी कशा होतील, हा प्रयत्न आमचा त्या ठिकाणी पुढच्या काळात आपला राहणार आहे. कारण की आपल्याला माहिती आहे, स्पर्धा खूप तीव्र आता झालेली आहे. अनेक खाजगी प्रकल्प आलेले आहेत. आता इतर राज्यातले लोक देखील आपल्या इथं येऊन दूध गोळा करायला सुरुवात केली आहे. काहींनी प्लॅन टाकलेले आहेत. स्पर्धा फार तीव्र आहे आणि याला कारण आहे की आपल्या तालुक्यामध्ये भरपूर दूध त्या ठिकाणी आहे. ते आपण निर्माण केलेलं आहे. क्वालिटी आपली फार चांगली, निर्मळ क्वालिटी आहे हे. आणि म्हणून सर्वजण आपल्या तालुक्यावर लक्ष ठेवून सर्वांना इथलं दूध त्या ठिकाणी गोळा करायचं आहे. आणि म्हणून तीव्र स्पर्धेला आपल्याला पुढच्या काळात तोंड द्यावं लागणार आहे. म्हणून आपल्याला आता काही बदल, आपल्याला बदल काही करावं लागतील, आपल्या पद्धती बदलावं लागतील, सिस्टममध्ये बदल करावं लागतील आणि नवीन हे बदल आपल्याला जाणीवपूर्वक हे आत्मसात त्या ठिकाणी करावं लागणार आहे. त्यासाठी आपली महत्वाची भूमिका आमच्या सर्व डेऱ्यांचे चेअरमन असतील, व्हाईस चेअरमन असतील, आमचं सर्व गाव पातळीचं संचालक मंडळ असेल, आमचं सचिव असेल, त्यांना जाणीवपूर्वक आपल्याला सर्वांना प्रयत्न करावं लागणार आहेत. त्यासाठी आम्ही वेळोवेळी आपल्याला आता काही मिटिंग आम्ही त्या ठिकाणी घेऊ, ट्रेनिंग आपण त्या ठिकाणी करू आणि आपलं कमीत कमी खर्चामध्ये आपण कसं आपल्या संस्था चालवू शकतो हा प्रयत्न आपल्याला पुढच्या काळात करायचा आहे. आणि यात सर्वांना आपल्याला साथ सर्वांची आपल्याला त्यामध्ये लाभणार आहे. केंद्र सरकारने हे वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून जाहीर केलेलं आहे.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.